आज आपल्यासाठी एक खुशखबर आहे. मित्रांनो, आपण गेल्या वर्षभरात हा डॉक्टर आहा विचारधन या पुस्तकाचा वापर करत होतो आणि त्यामधील विचार आपल्या मनात आपल्यामध्ये उतरवत होतो. पण आपण ह्या पुस्तकाचा वापर करत असताना हा पुस्तक खराब झाला. पण असेही काही माणसं असतात की त्यांना पटकन कळतं आपल्या परिपाठामध्ये काय चालू आहे आणि त्यामधून त्यांना असंही कळतं की आपलं पुस्तक खराब झालं आहे. तसेच राकेश दादा यांना पटकन कळालं की आपलं हा विचारधनाचा पुस्तक खराब झाला आहे आणि त्यांनी ते पटकन त्यांच्या निरीक्षणात आणलं. त्यांना पटकन कळालं की आपल्याला तशाच विचारधनाची दुसऱ्या पुस्तकाची गरज आहे, म्हणून त्यांनी आपल्यासाठी दुसरे दोन विचारधनांचे पुस्तक दोन प्रती त्याच्या पाठवले आहेत. ते म्हणजे मित्रांनो, हे बघा. तर आपण पण तसेच असायला पाहिजेत. आपल्याला पटकन कळायला पाहिजे की कोणाला गरज आहे आणि कोणाला नाही, हे आपल्याला पटकन कळायला पाहिजे. आणि आपली नजर पण तशीच असायला पाहिजे की आपल्याला पटकन कळायला पाहिजे की यांना गरज आहे म्हणून आपल्याला त्यांना मदत करावी लागेल, हे आपल्याला कळायला पाहिजे. ते म्हणतात ना, देणाऱ्याचे हात ईश्वराचे असतात, तसंच आपण पण आपले हात ईश्वराचे करूयात. हे आपण या पुस्तकातून शिकूयात आणि या पुस्तकामधील जे विचार आहेत, या पुस्तकामधील जे आपल्याला माहिती मिळेल ते आपण आपल्या जीवनामध्ये उतरवूयात. धन्यवाद. मी राकेश दादाचं फार आभार मानते. ते डॉक्टर आहा साळुंखे सरच म्हणतात ना, ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिलं, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगलीच पाहिजे. म्हणून मी राकेश दादांचे फार फार आभार मानते आणि त्यांची कृतज्ञता बाळगते. धन्यवाद.